अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी प्रखर उन्हामुळे उन्हाच्या झळा सोसण्यामुळे अंगाला गारवा मिळण्यासाठी शेतामध्ये केलेल्या कृषी होम मध्ये पोहण्यास गेलेल्या तीन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना चिकोडी तालुक्यातील इंगळे येथे घडली आहे प्रथमेश अभिजित केरबा वय तेरा अथर्व सुधीर सौंदलगे वय पंधरा समर्थ लक्ष्मण चौगुले उर्फ गडकरी वय तेरा असं बुडून मृत्यू झालेल्या विद्यार्थ्यांची नाव आहे या प्रकरणी अंकली पोलीस स्थानकात घटनेची नोंद झाली घटनास्थळी चिकोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश यांनी भेट देऊन रितसर घटनेची नोंद करून पुढील तपास सुरू ठेवला याबाबत समजलेली माहिती अशी की यावर्षी प्रखर उन्हामुळं प्रत्येक माणसाला उन्हाच्या झाडा सोचण्याच्या असाय झालाय अंगाला गारवा मिळवण्यासाठी सर्वजण पंखे एसी कुलर व कृष्णा नदीच्या पाण्यात पोहण्याचा आनंद आहेत असाच आनंद भेटण्यासाठी इंगळी तालुका चिकोडीतील तीन विद्यार्थी पोहण्यासाठी शेतात उभारण्यात आलेल्या कृषी पोहण्यास गेले असतात त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यानं ना तिघांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी उघडकीस आली आज दिवसभर खेळून सायंकाळी दुपारी चार वाजता सदर विद्यार्थी कृषी होंडामध्ये आंघोळीला गेले असता त्यांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना रात्री उशिरा आठ वाजता समजली त्यामुळे घटनास्थळी चिकोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश व आपल्या सहकाऱ्यांसमोर भेट देऊन सदर मृतदेह पाण्याच्या बाहेर काढून शवविच्छेदनासाठी चिकोडीतील शासकीय रुग्णालयाकडे पाठवून देण्यात आला चिकोडी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर सदर मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नातेवाईकांच्याकडे सुपूर्द करण्यात आला घटनास्थळी बघ्यांची एकच गर्दी झाली होती समर्थ गडकरी यांच्या पश्चात त्यांच्या आई मृत्यू पावल्यानं तो आपल्या आजोळी इंगळी येथे शिक्षणासाठी होता आई व आजोबांनी त्याला लाडात वडवून शिक्षण देत होते परंतु नियतीच्या काळानं त्याला हिरावून घेतल्यानं आजीबा आजोबांनी घटनास्थळी एकच हंबरडा फोडला आजीबा आजोबांच्या हंबरड्यानं एकमेकांच्या डोळ्यात पाणी येत होतं परंतु नियतीचा काळ असा होता की अर्ध्यावरती डाव मोडून गेला असं म्हणायची वेळ त्या कुटुंबियावरती आली एसबी न्यूज साठी इंगळीहून राजू कोळी बेधड